नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपल्या खोल चर्चा या चॅनलवर. आज पुन्हा एकदा एक नवीन माहिती घेऊन तुमच्यासाठी सज्ज झालो आहोत. रामलल्लांसाठी सर्वाधिक देणगी कुणी दिली? मंदिरासाठी भेट केलं तब्बल एकशे एक किलो सोनं, मोठमोठ्या उद्योगपतींनाही टाकलं मागे. परंतु ही व्यक्ती नेमकं कोण आहे या संदर्भात आज आपण खोलवर चर्चा करणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत आवर्जून बघा. काल भारताच्या इतिहासाला आणखी एक सुवर्ण अध्याय जोडला गेला. काल अयोध्येत रामलल्ला विराजमान झाले आणि अयोध्येतील राम मंदिर काल पूर्णपणे सजलेले होते आणि प्राणप्रतिष्ठेसाठी सज्ज झाले होते. काल दुपारी राम मंदिराच्या गर्भगृहात रामलल्लांची प्राणप्रतिष्ठा झाली. महत्त्वाचे म्हणजे या भव्य दिव्य राम मंदिराचे निर्माण कार्य पूर्णपणे राम भक्तांकडून देण्यात आलेल्या देणगीतून सुरू झाले होते. राम मंदिरासाठी देश आणि परदेशातील कोट्यवधी भक्तांनी आपल्या क्षमतेनुसार देणगी दिली आहे. राम मंदिरासाठी कुठल्याही सरकारने एकही पैसा दिलेला नाही. हे मंदिर पूर्णपणे भक्त मंडळींनी देणगी स्वरूपात दिलेल्या पैशांमधून उभे करण्यात आले आहे. या मंदिरासाठी सर्वात मोठी देणगी सुरतमधील एका हिरे व्यापाऱ्याने दिलेली आहे. या हिरा व्यापाऱ्याने देणगी देणाऱ्यांमधील मोठमोठ्या उद्योगपतींनाही मागे टाकले आहे. सुरतमधील दिग्गज हिरे व्यापारी दिलीप कुमार व्ही लाखी यांच्या कुटुंबाने अयोध्येतील प्रभू श्रीराम जन्मभूमी मंदिरासाठी तब्बल एकशे एक किलो सोनं देणगी स्वरूपात दिलेलं आहे. याचा वापर अयोध्येतील श्रीराम मंदिराच्या दरवाजांना सोन्याने मढवण्यासाठी केला जाणार आहे. दिलीप कुमार व्ही लाखी हे सुरतमधील सर्वात मोठ्या हिरे फॅक्टरीपैकी एक असलेल्या फॅक्टरीचे मालक आहे. अयोध्येतील श्रीराम जन्मभूमी मंदिरासाठी लाखी कुटुंबाने ट्रस्टला आतापर्यंतची सर्वात मोठी देणगी दिल्याचे सांगितलं जात आहे. लाखी कुटुंबाने राम मंदिराचे दरवाजे, गर्भगृह, त्रिशूळ, डमरू आणि खांब तसेच मंदिराच्या तळमजल्यावरील चौदा सुवर्ण दरवाजांसाठी एकशे एक किलो सोने पाठवले होते. सध्या सोन्याचा दर अडुसष्ट हजार रुपये प्रति दहा ग्रॅम एवढा आहे. यानुसार एक किलो सोन्याचा दर जवळपास अडुसष्ट लाख रुपये एवढा होतो. यानुसार एकूण एकशे एक किलो सोन्याची किंमत जवळपास अडुसष्ट कोटी रुपये एवढी होती. अशा प्रकारे लाखी कुटुंबाने राम मंदिरासाठी सर्वाधिक देणगी दिली आहे. राम मंदिरासाठी दुसऱ्या स्वरूपाची देणगी दिली आहे ते कथावाचक आणि आध्यात्मिक गुरु मोरारी बापू यांनी. त्यांनी राम मंदिरासाठी अकरा पॉईंट तीन कोटी रुपयांची देणगी दिली आहे. याशिवाय अमेरिका, कॅनडा आणि ब्रिटनमध्ये बसलेल्या त्यांच्या रामभक्त अनुयायांनीही वेगवेगळ्या स्वरूपात तब्बल आठ कोटी रुपयांची देणगी दिली आहे. तसेच राम मंदिर उभारणीसाठी गुजरातचे हिरे व्यापारी गोविंदभाई ढोलकिया यांनी अकरा कोटी रुपयांची देणगी दिली आहे. गोविंदभाई ढोलकिया हे डायमंड कंपनी श्री रामकृष्ण एक्सपोर्टचे मालक आहेत. तर नेमकं हे ऐकल्यानंतर तुम्हाला काय वाटतं, तुमच्या काय प्रतिक्रिया आहे या संदर्भात हे कमेंटद्वारे नक्की कळवा आणि अशीच नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या खोल चर्चा या चॅनलला सबस्क्राईब करा. शेजारचं बेल बटन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवनवीन माहिती सगळ्यात अगोदर पोहोचेल. पुन्हा भेटूया, धन्यवाद.